दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी पेठ तालुक्यातील कुंभाळे ग्रामपंचायतीच्या वतीने श्री चक्रधर माध्यमिक विद्यालय कुंभाळे या शाळेस इको माईक व साऊंड सिस्टीम उपलब्ध करून देण्यात आले. ही शालेय उपक्रमासाठी आवश्यक अशी बाब असून नेहमी समाजकार्यात अग्रेसर असणारे कुंभाळे गावचे कर्तव्यदक्ष लोकनियुक्त सरपंच मोहन भाऊराव कांबडी यांच्या प्रयत्नातून शाळेस इको माईक व साऊंड सिस्टीम उपलब्ध झाली. यावेळी विद्यालयाच्या व संस्थेच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी उपसरपंच सोमनाथ निकुळे, ग्रामपंचायत सदस्य अशोक भसरे, विलास गावित, युवराज तसेच डेरापाडा, गोळसपाडा, बोरीची बारी व कुंभाळेचे पोलीस पाटील तसेच ग्रामसेविका देशमुख मॅडम व ग्रामपंचायत कर्मचारी आदी उपस्थित होते. विद्यालयाचे मुख्याध्यापक भारत भामरे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना शैक्षणिक गुणवत्ता विकासाला चालना देण्यासाठी लोकनियुक्त सरपंच मोहन कांबडी यांचे कायमच सहकार्य असते. अशा कार्यतत्पर व कामसू सरपंच यांना त्यांच्या कामाबद्दल शुभेच्छा दिल्या आणि सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी सरपंच यांचे आभार मानले. NASHIKLOKSHAHINEWS bureau report, Nashik.